आज आपण बनवूया घरगुती काळ्या मसाल्यातील सुरंगची भाजी. त्यासाठी इथे मी सुरंग घेतलेले ते आपण आता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. सुरंग आपले व्यवस्थित धुवून झालेले आहे. आपण आता त्यांचे वरचे सालटे काढून घेऊ. सुरंग आपण व्यवस्थित साफ करून घेतलेले आहे. परत एक स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊ. सुरंग आपले स्वच्छ धुवून झालेले आहे. आपण आता कट करून घेऊ.
सुरंग आपलं व्यवस्थित कट करून झालेले आहे बारीक फोडी. आपण आता त्या पाण्यामध्ये भिजत टाकू, जेणेकरून ते काळे नको पडायला म्हणून. इथे मी कांदे घेतलेले आहे, ते आपण आता आराव भाजून घेऊ. छान असा आर पण झालेला आहे. आपण आता कांदे व्यवस्थित आराव भाजून घेऊ. कांदे आपले व्यवस्थित भाजून झालेले आराव, आपण आता ते काढून घेऊ. इथे मी 3 खोबरं वाटी घेतलेले आहेत, ते आपण आराव भाजून घेऊ व्यवस्थित. आपले खोबरं वाटी व्यवस्थित भाजून झालेली बघू शकता तुम्ही. आपण आता ती काढून घेऊ. आपण आता खोबरं वाटी आणि कांद्यांची एक बारीक फाईन पेस्ट तयार करून घेऊ. आपण आता कढईमध्ये तेल टाकून घेऊ. इथे मी काही खडे मसाले घेतलेले ते टाकून घेऊ. अद्रक लसूण पेस्ट, हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट, अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट व्यवस्थित आपण परतून घेऊ. खडे मसाल्यांमध्ये मी दालचिनी, काळी मिरी, लवंग घेतलेली आहे. इथे मी टमाटरची पेस्ट केलेली आहे, ती टाकून घेऊ. टमाटर पेस्टचा कच्चापणा जाऊ सर आपण टमाटर पेस्ट व्यवस्थित परतून घेऊ. हे आपलं काळ्या मसाल्याचं वाटण आहे ते पण टाकून घेऊ. व्यवस्थित परतून घेऊ आपण काळ्या मसाल्याचं वाटण.
आपण आता मसाल्यामध्ये सुरंग व्यवस्थित परतून घेऊ. आपण आता काही मसाले टाकून घेऊ. सर्वप्रथम हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, चिकन मसाला, धना पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ. आपण आता मसाले व्यवस्थित परतून घेऊ. आपण आता भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण आता भाजी अर्धा तास अशी शिजवून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर, आपली आता घरगुती काळ्या मसाल्यातील सुरणची भाजी बनवून तयार आहे. आपण सर्व करून घेऊ.